नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निरीक्षक सुधीर खांदे यांनी देऊळगाव राजा नगर परिषद येथे भेट घेऊन निवडणूक तयारीचा घेतला सविस्तर आढावा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. राज्यात सध्या नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक 2025ची जोरात तयारी सुरू झाली असून प्रत्येक जिल्ह्यातील निवडणूक निरीक्षक कामाला लागले आहेत. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निरीक्षक सुधीर खांदे यांनी देऊळगाव राजा येथे भेट देऊन नगर परिषद निवडणूक तयारीचा सविस्तर आढावा घेतला. निरीक्षणादरम्यान खांदे यांनी नामनिर्देशन व्यवस्था, छाननी कक्ष, साहित्य वाटप केंद्र, स्ट्रॉंग रूम तसेच प्रशिक्षण हॉल याची प्रत्यक्ष पाहणी केली. निवडणूक संबंधी सर्व प्रक्रिया पारदर्शक, सुरक्षित आणि नियमानुसार पार पाडाव्यात यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. निवडणुकीदरम्यान वापरल्या जाणाऱ्या मतपेट्या, सुरक्षा व्यवस्था, मनुष्यबळ नियोजन आणि प्रशिक्षण कार्य याचा सविस्तर आढावा घेतला. तसेच स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षा नामांकनानुसार व्यवस्था ठेवण्याबाबत त्यांनी तपशीलवार मार्गदर्शन केले. निवडणूक निरीक्षक खांदे यांनी सर्व अधिकारी व कर्मचारी यांना निवडणुकीदरम्यान निर्भय, निष्पक्ष आणि पारदर्शक कारवाईसाठी सज्ज राहण्याचे निर्देश दिले. नागरिकांनीही मतदानाचा हक्क बजावताना सक्रिय सहभाग नोंदवावा असेही आवाहन त्यांनी केले. या पाहणी दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी सुरेश थोरात, तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, नगर परिषदच्या मुख्याधिकारी सुप्रिया चव्हाण तसेच संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.